असा आता मंडप घातलेला आहे.
गुणामुळे नौका पाण्याच्या वर जास्त आलेली दिसली.
इथं एंट्री पायऱ्याची, इथून आता असं मेन दरवाजा,
त्या उगीच तो करीत बसू नका. त्या संन्याशाने शापामुळे हे सर्व झाले आहे.
हा हॉल,
आपण त्याला शरण जाऊया. जावयाचे बोलणे ऐकून साधुवाणी त्या संन्याशाजवळ गेला व नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला, महाराज मगाशी मी खोटे बोललो त्याची मला क्षमा करा.
इथं एंट्री, तर डाव्या बाजूला किचन.
असे म्हणून साधू वाण्याने त्यांना हरे मा हरे मा हरे मा. इति श्री स्कंदपुराणे श्री सत्यनारायण कथायां द्वितीय अध्याय समाप्त. बोला पुंडलिक
कुठली बरोबर ज्ञानदेव तुकाराम रंगनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय.
जय.
श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी वासुदेव हरी. फूल बेगल तुळस घेऊन जावया सर्व.
हे बघा, इथं ती एक बेडरूम, ही एक किचन, देवारा हा किचन आहे. ते एक
हे साधू, या नौकेत काय आहे?
बाथरूम,
द्रव्याने चढून ते ते हाताने त्यांना म्हणाले, संन्यासी महाराज, आपल्या द्रव्य पाहिजे विचारात आहात काय?
ही एक बेडरूम आहे. बेडरूममध्ये बाळ आहे, ही एक बाळ आहे आणि हा हॉल.
परंतु तुमची नौका पाला पाचोळ्यानी भरलेली आहे. हे असंख्य भाषण ऐकून भगवान मुखद्वारके उठले म्हणाले, तुझे हे म्हणणे खरे हो.
तर पूजा चालू झाली म्हणून म्हटलं आधी पूजेचं धरावं, परत हॉल,
असे म्हणून भगवान त्या तीरावर पलीकडे जाऊन बसले.
TV. तर आता इथनं बघा असं थोडक्यात तुम्हाला बाहेरूनच मी धावतो.
इकडे साधू वाण्याने पाहिली तो दुःख प्राप्त झाले.
हे असं वर गेले की पायऱ्या बाजूलाच आहे त्या.
हे ऐकून साधुवाणी दीन वाणीने म्हणाला, भगवान माझ्यावर कृपा करा, मी तुम्हाला शरण आलो आहे. त्यावर प्रसन्न होऊन इच्छित वर साधू वाण्याला देऊन भगवान
तर हे असं बघा, इथं मेन दरवाजा वरती, हे वर एक बेडरूम आहे, इथं एक बेडरूम आहे, इथं असं एक
श्री सत्यनारायणाची नंतर नौका पाण्यात तो घरी जाण्यास लागला.
कॉमन बाथरूम.
त्या सर्व
मस्त बघा, पुरी बाजू जेवण आहे. त्याला घेतला तर हो डबल बसलं की परत म्हणजे ह्याच्यावर तर बरोबर ध्यान ठेवायला पाहिजे.
काय परत बसवणे म्हणून का? आम्ही 2 दिवस जाणारच नाही.
<laughs> इथं बघा पुऱ्या करायला चालल्या त्या.
आमचं डबल व्हिडिओ करा.
जोडीदारच आहे तर तुमचा करायचं नाही, तुम्ही तर प्रसिद्ध झाला पाहिजे. पुरा बघा मस्त भाजून काढल्या त्या. कुंडलिक आडनाव काय हो तुमचं?
पुंडलिक पवार.
कुंडलिक पवार. नंबर सांगा.
9545179540, वजनदाराचा क्लासमेट.
मग कुणाला अशी ऑर्डर पाहिजे तर हे आता सांगितलेल्या नंबरवर फोन करा.
स्मिता, कोण बघाय ग? कोण बोलतोय तुझ्याबरोबर? आपण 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 फिरून यायचं नुसतं असं, म्हणजे माणसाने वाटत नाही व्हिडिओ धरते तिथे. <laughs> कशाला? हाय. <laughs> ओळखी सांगा की पुढे येऊन. पाटलाची लेक, वहिनी, मामी. होय. हा, ह्याच्यात बोल, सगळं ऐकू येतंय मला. <laughs> त्या मामी आल्या.
म्हणतोय ताट उठच तर नाही, मी व्हिडिओ काढणार आहे. बिनधास्त काढ, उठतच नाही मी लवकर.
कोण? मी बघतोय आपलं, बघाय नको.
हा, आता कसं बोलणार? ऑर्डर आल्यामध्ये भाज्या झालं ना.
घ्या केळी, घ्या केळी.
डब्यात काय गावतंय का बघितलं.
डब्यात केळी चाले ते सगळे.
पंक्तीला बसल्यानंतर मला नसतं दिलंच तरी चाललं असतं, पण माझ्या गावात
सगळ्यात पहिला व्हिडिओ तर काढल्यामुळे केलं नाही तुम्हाला.
सगळा मळा दिसतो बघा मस्त पैकी.
जेवला.